तर मनसे आणि आंदोलकांमधला संघर्ष पेटणार आहे. सुपारी आंदोलनामुळे मनसैनिक संतापलेत. राज ठाकरे हे बीडमध्ये आले असता मराठा आंदोलक आक्रमक झाले आणि मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांचा ताफा अडवला. यावेळेस सुपाऱ्या गाडीवर फेकल्या गेल्या, त्यामुळे या सुपारी आंदोलनामुळे मनसैनिक संतापलेले आहेत. त्यामुळे मराठा आंदोलक आणि मनसैनिक यांच्यामधील संघर्ष हा पेटणार आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. यावेळेस ते बीडमध्ये आले असता मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांचा ताफा अडवलाय. यावेळेस राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या, त्यामुळे आता मनसे आक्रमक झाली आहे. मनसे आणि मराठा आंदोलकांमधील संघर्ष त्यामुळे पेटणार आहे.
आमच्या बीडच्या विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष शैलेश जाधव आणि आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जो चोप द्यायचा तो त्या ठिकाणी दिलेला आहे. पण या माध्यमातून मला उबाठाला सांगायचंय, मस्ती आली आहे का? आमच्याकडे सुद्धा पान आणि चुना तयार आहे. व्याजासह महाराष्ट्र सैनिक निश्चितपणे याचं उत्तर देतील आणि परत करतील आपल्याला. आमच्या बीडच्या.